मग पाणी त्याच्यात बारीक मोठी करून तेल
हे कसलं मशीन आहे?
त्याचं तेल.
हे पण तेलाचंच आहे. इकडं शेंगदाणा, तीळ, खोबरे असं.
हां.
तिकडं करडई, सूर्यफूल असं वेगवेगळं चालू चालतं.
आता काय टाकलंय त्याच्यात?
चालतं, होतं, काही प्रॉब्लेम नाही.
आता काय टाकलंय?
आता तिकडं मोहरी चालू आहे, इकडं करडई पडत.
मोहरी टाकले का? तेल कुठे येते बाहेर?
हे काय तेल आहे.
विकता का हे? विकता?
हां.
हो.
ते बाहेर दिसलं नाही का पॅकिंग?
तिथं शोरूम.
मग हे बाहेर आलेलं काय म्हणतात त्याला? त्याला काय म्हणतात?
हो, पाहिजे असेल तर.
हे जनावरांसाठी
हा.
पेंट म्हणतात त्याला?
हा, पेंट पण ते नेतात, खातात.
मोहरीची नसेल उपयोगी येत ना? मोहरीची पण खातात का?
मोहरी, करडई, शेंगदाणा.
तुम्हाला किती आणायला लागते?
हा एक कट्टा
काय?
किती आणायला लागते त्यात मशीनमध्ये किती?
12. किती?
12 किलो एका घाण्याला.
50 किलोला 25 किलो डाळ, 25 किलो तिचे चिलटेच निघतात.
नाही नाही, तेल.
तेल का? 12.5, 13.
म्हणजे कमीत कमी 12.
13 पर्यंत, 12.5, 50ला आहे ना 13, 3, 13, 12.
करडई. आणि बनवायला कसं किलो आहे?
बनवायला
कढई फोडायला 10 रुपये.
त्याचं तेल निघणार.
याचं तेल निघणार. हे काय आहे?
करडईची डाळ आहे ती वरची भुगी आणि हा.
करडईची डाळ. हे डाळ अशी आणि ह्याचं हे केल्यानंतर
हे दोन्ही मिक्स करून त्याच्यात टाकायचं. त्याचंच हे करडईचं.
तुम्हाला जसं इंजेक्शन सोडायचं असेल तर
पण आता चाळ्यावरती तिन्ही चाळे सारखे नसतात ना, काही भुगी पण होती ना भरात.
हे सगळे पॅकिंग पाहिजे तरी पॅकिंग करून देतो. हा, गोण्या तुमच्या आणून देतो.
चांगलं ना, आमचं करायचंय सध्या.
कारण ते फक्त उरतात ना सगळे.
शेंगा फोडण्याची मशीन कुठली?
बाहेर आहे या साईडला.
इकडून. आता फोडत नाही का?
ते ब्लोअर आहे. हा, आता नाही.
आता नाही.
असलं कस्टमरच्या शेंगा तर फोडतो आम्ही, शेंगदाणा आणतो.
ज्यात आणि शेंगदाणे बाजूला होतात.
हा. हा, त्या साईडने येतात, ह्या साईडने थोडे बोटके बिटके असले ना ते येतात. आणि ज्यांचे चांगले शेंगदाणे ते डायरेक्ट येतात ते त्या साईड.
10 मिनिटात एक पोतं फोडून निघतात का शेंगा? चांगलं कितीच असतं 12 किलोचं?
काय?
एक पोतं किती?
नाही, शेंगाचं पोतं 12 किलोचं कसलं? ते आता आम्ही शेंगदाणा 50 किलोचे कट्टे आणतो.
मग?
आम्ही शेंगदाणा तेल काढण्यासाठी आणतो आणि कस्टमरचं येतात ना शेंगा फोडायला, कोणी जसं जे असेल तेवढं आणतात.
50 किलो.
एक पोतं, दोन पोतं, 40, कोणाचं 15, 20, 25, काय असेल.
बरं, चला, thank.